Shinde बोलतायत, थेट ऐकूया.
जिथं जिथं ड्रग विक्री होत असेल, शाळा कॉलेजच्या आजूबाजूला ड्रग विकत असतील, हॉटेलमध्ये ड्रग विकत असतील आणि आपली तरुण पिढी बर्बाद जे लोक करत असतील त्यांना बिलकुल सोडणार नाही. ही जी काही ड्रग जी पाळंमुळं
अरे बूम खाली.
उकडून काम
हे नाही काय करतो यार?
महापालिका आयुक्त हे प्रशासन करताय आणि त्यामुळे पेडलर असतील, जे मोठे सप्लायर असतील, कोणी किती मोठा कोणी किती मोठा माणूस, कोणी किती
हा मग तोंड वर कोण करतोय? अरे हात सोडा ना, माझ्या कांदा हातावर देत आहे.
कोणी किती याच्यामध्ये कोणी असला तरी सुद्धा त्याला सोडलं जाणार नाही. आणि सरकार डोळ्यासमोर ही तरुण पिढी बर्बाद होऊ देणार नाही. त्यामुळे ही बुलडोजर तोडफोड कारवाई हे पूर्णपणे ड्रग ही नशा पूर्णपणे ड्रग मुक्त शहर होत नाही तोपर्यंत चालू राहील.
संपूर्ण राज्यामध्ये कारवाई सुरू आहे.
ड्रग्ज बरोबर ई सिगारेट, ड्रग्ज बरोबर सर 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 ड्रग्ज बरोबर ई सिगारेट देखील विकली जाते.
संपूर्ण राज्यामध्ये आदेश दिले झाले सरकार.
संपूर्ण संपूर्ण राज्यभरामध्ये ही कारवाई सुरू आहे.
अरे हे थांब,
आणि जे जे ड्रग विकतायत त्यांच्यावर ही कारवाई होईल. अनधिकृतपणे हे सगळे जे काही धंदे आहेत ते बंद करण्याची कारवाई सुरू राहील आणि जे लोक आहेत त्याच्यात गुन्हेगार त्यांना जेरबंद करण्याची कारवाई देखील, जेलमध्ये टाकण्याची कारवाई देखील सुरू राहील.
हे तुझा असं हे अँबियन्स हे ते रे. अरे आबा.
इंद्रायणी नदी संदर्भात आज भेट, इंद्रायणी नदीमध्ये आज वारकरी पोहोचणार आहे, प्रदूषणचा आहे प्रश्न, आपण भेट देणार काय सांगणार?
मी स्वतः तिथे त्या वारीला जाणार आहे. मला तिथे बोलवलंय आणि त्याचबरोबर इंद्रायणी नदीची देखील पाहणी करीन आणि संबंधित अधिकाऱ्यांना तशा सूचना दिल्या जातील. इंद्रायणी नदी पूर्णपणे प्रदूषण मुक्त करण्याचं धोरण भूमिका सरकारची आहे आणि ते केलं जाईल, एवढंच आपल्याला मी सांगतो.
बुलडोजर हिंदीमध्ये, बुलडोजर हिंदीमध्ये, बुलडोजर
आणि आणि दुसरं, मुंबईमध्ये देखील जो काय खड्ड्यांमध्ये गेल्या अनेक वर्ष कोविडमध्ये जो काय अनेक वर्ष भ्रष्टाचार झालाय, खड्ड्यातून काळा पांढरा पैसा केलाय, यांच्यावर पण बुलडोजर चालवणार.
ए मोबाईल घे ना, ए मोबाईल ए मोबाईल
हिंदीमध्ये सुरू हो रहा है. गिरीश, गिरीश मागे थोडा, गिरीश गिरीश मागे हो, गिरीश मागे हो थोडा,
राज्य में
मागे गिरीश, मागे हो.
गिरीश मागे हो.
ड्रग्स की बिक्री होती है, ड्रग बेचा जाता है. स्कूल कॉलेज के आजू बाजू में जितने दुकान, टपरी, होटल है, उसको सबको उखाड़ फेंक दे फेंकने का काम शुरू है, तोड़ने का काम शुरू है.
अरे महानगर बूम खाली घे रे.
और जो जो इसमें ये ड्रग की चैन में वो पेडलर हो, बड़ा सप्लायर हो, कोई भी हो, उसको जेल के अंदर डालने का काम सरकार करेगी. ये हमारी युवा पीढ़ी को बर्बाद होने सरकार नहीं देंगी, क्योंकि वो भी हमारे किसी के बच्चे हैं, उनके परिवार की चिंता है.
महानगर बूम खाली घे. महानगर.
और इससे सरकार ये कार्रवाई ड्रग फ्री होने तक चालू रखेगी.
अरे काय करतोय? अरे काय करतोय? अरे कोण उठला? अरे राज्य में ऍक्शन रहेगी, पूरे राज्य, पूरे राज्य.
में
अरे हा कोण आहे? अरे खाली वाग, कोण आहे?
कार्रवाई जहाँ जहाँ ड्रग बेचा जाता है, जहाँ जहाँ ड्रग की बिक्री होती है, वहाँ वहाँ वो सब कार्रवाई होगी. और अधिकारियों को मैंने कहा है, इसमें कोई भी लापरवाही करेगा तो उस अधिकारी पर भी कार्रवाई की जाएगी.
अरे महानगर.
तर आपण बघितलं विधिमंडळ परिसरामध्ये eknath shinde हे पत्रकारांशी बोलत होते. पावसाळी अधिवेशनाचं कामकाज आता अगदी थोड्या वेळात सुरू होईल आणि त्यासाठी ते तिथं पोहोचले. त्यापूर्वी त्यांनी पत्रकारांशी बोलताना राज्यभरात ड्रग्जची जी काही प्रकरणं समोर येत आहेत त्या संदर्भात आम्ही कारवाई करू, ड्रग्जची पाळंमुळं उखडून काढू असं म्हटलंय. शिवाय अतिक्रमण जिथं कुठं झालंय तिथं सुद्धा कारवाई करण्याचे आदेश अधिकाऱ्यांना दिलेले आहेत असं स्पष्टपणे मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय. अनधिकृत पब असतील, बार असतील तर त्याच्यावर सुद्धा कारवाई करणार, तरुण पिढीचं भविष्य वाया जाऊ देणार नाही असं eknath shinde यांनी म्हटलेलं आहे. शिवाय इंद्रायणी नदीचा मोठा प्रश्न सध्या आहे, कारण अगदी वारी काही दिवसावर येऊन ठेपलेली आहे आणि तेव्हा वारकरी जेव्हा पवित्र स्नानासाठी इंद्रायणी जातील तेव्हा फेसाळलेली इंद्रायणी तिथं असू नये, तशा पद्धतीची परिस्थिती राहू नये यासाठी योग्य ती सगळी कारवाई करू, योग्य ती पावलं उचलू असं स्वतः मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे.